हे असं रसरशीत आंबट गोड तिखट चटपटीत चवीचं लिंबाचं लोणचं बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. प्रत्येक जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारं चटपटीत चटाकेदार लिंबाचं आज हेच लोणचं आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम मी ते एक किलो या प्रमाणामध्ये लिंब घेतलेली आहेत. साधारण एक किलोमध्ये अठरा ते वीस लिंब आलेली आहेत. अगदी छान पिवळी तर काही कच्ची आणि पातळ सालीची आपण लिंब घेतलेली आहेत. आता यातील काही डाग लागलेली लिंब आहेत ते आपण वापरणार नाही आहोत, कारण यामुळे लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे आपण हे लिंबू वापरणार नाही आहोत. तर इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. ही सगळी लिंबू आपण त्या पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. इथे आपण सगळी लिंब स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने व्यवस्थित अशी छान पुसून घेतलेली आहेत. आता इथे आपण लिंबू कट करून घेऊया. इथे आपण लिंबू एका फोडीचे मी सहा ते सात भागामध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या फोडींमध्ये कट करू शकता. इथे मी लांबट उभ्या आकारामध्ये फोडी कट करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला एका लिंबूच्या आठ फोडी करायच्या असतील तरी तुम्ही अशा छोट्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. इथे मी सगळी लिंब चिरून घेतलेली आहेत, त्याचबरोबर त्यातील मी बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता याच स्टेपला आपण इथे एक चमचा मीठ घालून सगळं असं छान हातानेच मिक्स करून सगळ्या फोडींना लावून घ्यायचं आहे. आता ही लिंब आपण वाफवून घेणार आहोत, त्याकरिता इथे मी एक मोदक पात्र घेतलेलं आहे. लिंबाच्या फोडी यामध्ये घालून घेऊया. कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून त्यावर एक कुकरचा रिकामा डब्बा ठेवायचा आहे आणि त्यावर हे मोदक पात्र ठेवून एकदम कमी गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण खोलून बघूया तर यामध्ये लिंबाच्या फोडी बघा किती मस्त अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. ही लिंब कुकरमध्ये शी वाफवून घेतल्यामुळे आपल्याला जास्त दिवस लोणचं मुरत ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. हे आता काढून आपण एका चाळणीमध्ये फोडी थंड करायला ठेवून देऊया. इथे आपण फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये पन्नास ग्रॅम रिफाईंड ऑइल घालून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये दीड चमचा राई, एक चमचा हिंग, एक छोटी वाटी लसूण पाकळ्या घालून सगळं असं तेलामध्ये मध्यम आचेवर गोल्डन रंगावर फ्राय करून घेऊया. सगळे असे मसाले गोल्डन रंगावर फ्राय करून झाले की यामध्ये दोन चमचे रेडीमेड लिंबू मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा कोणत्याही प्रोडक्टचा लिंबू मसाला वापरू शकता. त्यासोबत इथे मी एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडरचा इथं आपण वापर केलेला आहे. सगळे असे मसाले तेलामध्ये मध्यम आचेवर एक मिनिटभर छान अशी उकळी फुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. छान अशी उकळी आलेली आहेत, मसालेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये वाफवून घेतलेल्या लिंबूच्या फोडी घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यासोबत आपण इथे एक वाटी साखर घालून घेतलेली आहे.
हे सगळं असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपण ऑलरेडी वाफवण्याच्या आधी मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथे मी मिठाचं प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर आणि मिठाचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे सगळं असं मसाल्यामध्ये फोडी छान अशा मिक्स झालेल्या आहेत. सगळं असं झालं की आपल्याला एक दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवर असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मस्त असं साखर आणि मिठाचं पाणी सुटल्यामुळे छान असा त्याला रस तयार झालेला आहे. अजून एक दोन मिनिटांसाठी आपण मध्यम आचेवर हे आपण शिजवून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त असं लोणचं रसरशीत दिसतंय, त्याचसोबत रंगसुद्धा खूप छान असा परफेक्ट दिसत आहे. लिंबाच्या फोडीसुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत, साल एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. उतरून आपण बाजूला ठेवून देऊया. त्याच गॅसवरती एक आपण फोडणी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल, एक चमचा जिरे घालून जिरे छान असे तडतडले की ही फोडणी लोणच्यावरती घालून घेऊया आणि सगळी अशी तळापासून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं लोणचं रसरशीत दिसते, त्याचसोबत रंगसुद्धा खूप छान असा परफेक्ट दिसत आहे. जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आपलं लोणचं थंड झाल्यावर अजूनच थोडं घट्टसर झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असं रसरशीत झालेलं आहे. त्याचबरोबर लोणच्याच्या फोडी देखील खूप छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. यामुळे हे लगेचच सर्व करण्याकरिता देखील तयार आहे. मस्त अशा डाळ भात असो, चपाती भाजी असो, खिचडी असो किंवा कोणत्याही प्रकारच्या जेवणाच्या ताटामध्ये जेवणाची रंगत वाढवणारं हे लोणचं तुम्ही सर्व करू शकता. वर्षभर टिकवायचं असेल तर एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरायचं. यामध्ये अन्न किंवा पाण्याचा हात लागणार नाही या ठिकाणी ठेवून द्यायचं. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.